नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही समोर हा कोबीचा प्लॉट बघा, तुम्हाला कसा वाटतोय? तर या शेतकऱ्याने या कोबीसाठी कोणकोणते नियोजन केलेले आहेत, विशेषतः खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, रोग कीड नियंत्रण असेल, तर या बाबतीत त्यांनी कोणकोणत्या ट्रीटमेंट्स केलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून आज आपल्याला नक्कीच वेगळं काहीतरी शिकायला मिळेल या हेतूने मी हा व्हिडिओ बनवतो आहे. जे जे कोबी उत्पादक शेतकरी असतील त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. जे जे कोबी उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. तर आपण या शेतकऱ्याची ओळख करून घेऊया. दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझे नाव भारत भावसार. माझा हा कोबीमध्ये दुसरं वर्ष आहे का, मी दुसऱ्या वर्षी कोबी लावला. पहिल्या वर्षी बऱ्याचशा अडचणी आल्या, त्याला मात करत करत त्याच्यावर वेगवेगळे अभ्यास करत आहे. माझं सेकंड इयर आहे. आता ही कोबीची लागवड माझी 8 नोव्हेंबरची आहे. साधारण 43-44 दिवस झाले.
43-44 दिवस झाले. बरोबर.
याला कोणत्याही प्रकारचा बेसल डोस नाही.
मी तुम्हाला थांबवतो.
हा.
तुम्ही काय म्हणताय की कोणत्याही प्रकारचा बेसल डोस नाही.
नाही.
इतकं खात्रीशीर बेसल डोस न वापरता किंवा रासायनिक खतं न वापरता तुमचं पीक इतकं चांगलं आहे, तर त्याचं कारण जाणून घ्यायला आवडेल.
त्याचं कारण असं आहे, मी वारंवार गांडूळ खत स्वतः इथं माझ्याकडे गांडूळ खत मी तयार करतो, गांडूळ खताचा वापर करतो आणि माझ्या जमिनीचं सेंद्रिय कर्ब खूप चांगला आहे.
अच्छा, हे कशावरून ठरवलं तुम्ही?
मी त्याची प्रयोगशाळेमध्ये त्याची तपासणी केली, माती परीक्षण केलं, पाण्याची तपासणी केली.
अच्छा अच्छा अच्छा.
आमचे एक मित्र आहे हांडोरे साहेब म्हणून, सह्याद्री बायोटेकचं ते काम करतात, त्यांच्या माध्यमातून मी माती परीक्षण केलं, मी पाणी परीक्षण केलं. माझ्या या पिकासाठी त्यांनी बऱ्याच वेळेस मला सहकार्य केलेलं आहे.
बर
आणि मी ह्या पिकाला माती परीक्षण केल्यानंतर याला काय आवश्यकता आहे त्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं त्यांच्या पद्धतीने आम्ही सहकार्य केले.
बर. मग हा तुमचा जो 43-44 दिवसाचा प्लॉट आहे, तर याच्यासाठी तुम्ही विरघळणाऱ्या खताच्या मात्रा तर जरूर वापरल्या असतील.
हो, सुरुवातीला 15व्या दिवशी आपण 19-19 घेतलं, ते पण फक्त 10 किलो. त्याच्यानंतर 25व्या दिवशी सह्याद्री बायोटेकचं एक बॉन्ड म्हणून आहे, त्याच्यात मायक्रोन्युट्रिएंट सगळे ते, आणि एक रायझो म्हणून आहे, सीव्हीडी एक्स्ट्रॅक्ट आहे, ते दाखवतो मी तुम्हाला, जे मी दाखव सर.
बर
हे बॉन्ड म्हणून आहे आणि हे फक्त 2.5 लिटर आहे.
बर. एकूण क्षेत्र किती आहे?
हे साधारण 1.5 एकर क्षेत्र आहे.
अच्छा, 1.5 एकर क्षेत्राला तुम्ही हे दोन्ही पॅकिंग वापरलेले आहे.
ड्रिंचिंग केली आहे, ड्रिंचिंग केली आहे.
बर, हे वापरण्यापूर्वी आणि नंतर तुम्हाला काय फरक आढळून आला?
भरपूर साऱ्या गोष्टी झाल्या. पिकाची ग्रेनरी वाढली. महत्वाचा विषय आपण हे म्हणतो ना की रोगप्रतिकारक शक्ती खूप वाढली आणि ग्रेनरी तर तुमच्या डोळ्याला सांगायची काही गरज नाही.
रोगप्रतिकारक. अच्छा, मग हा दिसूच राहिली, बरोबर. पण कोबी पिकावर रोग किडींचं जे अटॅक होत असतो, इतर ठिकाणी लोक बुरशी म्हणतात, आळीचा अटॅक म्हणतात किंवा रसशोषक किडे असतील, तर त्याच्यासाठी तुम्ही फवारणी घेतली का?
हो, 1-2 फवारण्या घेतल्या आहे.
त्याच्यानंतर मी हा एक सापळा पण लावलेला आहे कीटकांसाठी.
अच्छा
इलेक्ट्रिक सापळा येतो, रात्री बल्ब वगैरे लागतो त्याच्यामध्ये.
अच्छा.
असे वेगवेगळ्या जेवढ्या जेवढ्या अडचणी आल्या त्याला आम्ही मात करत गेलो.
म्हणजे तुम्ही नैसर्गिक पद्धतीनं शेती करण्याचा प्रयत्न करताय.
हो, 99%.
मग तुम्ही खुश आहात का? लोक बरेच तक्रारी करता की नैसर्गिक पद्धतीने होणारच नाही.
नाही, कसं आहे, आता ही काळाची गरज आहे.
बर.
जे काही आपल्या पाण्यामध्ये TDS वाढतंय, आपल्या शरीरामध्ये काही असे काही मॉलिक्युल आहे का ते आपण नुसतं बघितलं तर एका टाकीला 14 ml, एका टाकीला 200 ml, हे जे आहे याच्यातून आपण मात करत कुठंतरी काहीतरी याच्याकडे वळूया, ही माझी मनापासून आत्मीयता आहे का बा.
हा, बरोबर.
आज आपण जर विचार केला का आपण जे काही खातोय काही नाही, फक्त आपण पाण्यात धुवून घेणार, पण त्याचे साईड इफेक्ट आपल्याला माहिती आहे का आपण 200 लिटरला 14 ml वर आलोय परत.
हा, बरोबर बरोबर.
तर या साऱ्या गोष्टीतून आपण बाहेर पडावा अशी माझी विनंती.
नॅनो टेक्नॉलॉजीज वर. म्हणजे एकूण तुम्ही गरजेपुरतच रोग कीड नियंत्रण आणि खत व्यवस्थापन केलेलं आहे.
हो हो हो. या पूर्ण प्लॉटला फक्त 3 स्प्रे झाले, अजून चौथा स्प्रे सुद्धा नाही.
अच्छा, बर,
त्याच्यात एक बुरशीनाशक झाला आहे भांडोरे सरांच्या माध्यमातून, तसं आमची चर्चा होईल त्या पद्धतीने.
बरोबर. आता मला तर तुमची जमीन दिसते की व्यवस्थित पोत वगैरे आहे, तर तुम्ही पाणी व्यवस्थापन कसं करतात? किती पाण्याच्या पाळ्या देतात किंवा हे तुम्ही ड्रीपवर केलेलं आहे तर किती दिवसानंतर किती वेळ तुम्ही पंप चालवता?
हा, वातावरणानुसार आपल्याला वाटलं बा आता 70% ओलं झालं, 80% ओलं झाले, त्या पद्धतीने थोडंसं आपण बी लक्ष द्यायचं, होईल तेवढं रात्री पाणी द्यायचं, शक्यतो दिवसा पाणी टाळायचं.
बरोबर बरोबर. याचं कारण सांगू शकाल?
याचं कारण असं आहे, रात्रीचं वातावरण पिकाला मिळतो तो गारवा, फॉर एक्झाम्पल वरून टेम्परेचर आहे ना, आपण पाणी देतोय, त्याचे बी साईड इफेक्ट होता, काही प्रमाणात पाण्याचं बाष्प होतो, पिकांना त्रास होतो.
बरोबर बरोबर बरोबर
रात्री कसं वातावरण सगळं व्यवस्थित असतं, रात्रीचं पाणी तुम्ही फ्लोनी द्या किंवा ड्रिपने द्या, ते कधीही चांगलं असतं.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, तुमच्या एक गोष्ट लक्षात आलीच असेल की हे जे दादा आहेत त्यांनी नैसर्गिक पद्धतीनं आणि गरजेपुरतच रासायनिकचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही सर्वदूर बघू शकता की प्लॉट अगदी कुठेही नाव ठेवायसारखा नाही, समान वाढ झालेली आहे आणि शिवाय बेडवर लागवड आहे. अतिरिक्त पाणी झालं तर ते लीच आउट होणार. आणि जर समजा एखाद्या वेळेस वातावरण बदललं, कोणत्याही पिकासाठी म्हणतोय मी की अतिरिक्त पाणी झालं तर ते सरीमधून वाहून जाणार. तर पाणी व्यवस्थापन एकदम A+ केलेलं आहे. त्यासाठी तुमचं मी अभिनंदन करेल, कारण की मी बऱ्याच शेतकऱ्यांना भेटत असतो तर त्यांचं सरळ फ्लड सिस्टीम आणि अतिरिक्त किती पाणी देता.
आपला जसा विषय आहे, आपण तहान लागल्यावर पाणी पितो, तोच कन्सेप्ट पिकाचा आहे.
हो, बरोबर. अच्छा,
तुम्ही जर त्याला वारंवार पाणी देत बसले त्याच्यामुळे चुकअप होणार, बुरशीची वाढ होणार, त्याचे साईड इफेक्ट भरपूर आहे, ते सांगितले तेवढे कमी.
हा, बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, पाणी नियोजन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या ज्या वेळेस पिकाला गरज असेल त्या त्याच वेळेस पाणी दिलं गेलं पाहिजे. आपली जमीन 100% वापसा कंडिशनला पाहिजे आणि पिकाची गरज ओळखूनच पाणी दिलं गेलं पाहिजे. भाजीपाला पिकांमध्ये अतिरिक्त पाणी किंवा पाण्याचा तुटवडा ह्या दोन्हीही गोष्टी आपल्या पिकावर स्ट्रेस आणू शकतात.
तर पाणी नियोजनावर तुम्हाला भर द्यायची आहे, दादांसारखं नैसर्गिक शेती करण्यावर भर द्यायची आहे. पण त्यासाठी त्यांनी सांगितलेले जे गांडूळ खत, सेंद्रिय खत किंवा शेणखत असे आणि स्लरी देखील, अशा प्रकारचं जुनं तंत्रज्ञान नवीन पद्धतीने आपल्याला आपल्या शेतात वापरावं लागेल. तेव्हाच कुठं आपण विषमुक्त शेती म्हणा किंवा कमी भांडवलामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण केलेली जी वाटचाल आहे ती खऱ्या अर्थानं यशस्वी होईल. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या दादांनी दिलेली माहिती 100% फायदेशीर ठरेल ही मला खात्री आहे. पुन्हा अशाच काही शेतकऱ्यांची यशोगाथा मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.